नाशिकच्या जगन्नाथ रथोत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जसा ओडिशामधून जगन्नाथपुरीमधून जो रथ या ठिकाणी निघतो, त्याचप्रमाणे त्याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये देखील या ठिकाणी जगन्नाथ रथोत्सवाला सुरुवात झाली आहे. यंदाचं तिसरं वर्ष हे जगन्नाथ रथोत्सवाचं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, काय सांगाल, काय वाटतं?
आम्हाला खूप आनंद वाटतोय की 2 वर्षापासून आता तिसरं वर्ष आहे रथाचं. खूप आनंद वाटतो.
महिलांना देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाव झालेला आहे. एका साईडनी महिला आणि एका साईडनी पुरुष हे रथा खेचण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याच ठिकाणी गेल्या तिसरे वर्ष हे या ठिकाणी महिलांचं आहे. क्या लग रहा है?
3 वर्षापासून हे कार्यक्रम चालू आहे व्यवस्थित आणि आज आणि आनंद पण घेतात.
नक्कीच आपण माझ्या मागे जर बघितलं तर रथ उत्सव या ठिकाणी आलेला आहे. भरपूर जे महंत वगैरे आहेत ते रथावरती गेलेले आहेत. मध्ये जगन्नाथ भगवान, बाजूला सुभद्रा देवी आणि त्याच बाजूला बलभद्रदेव असे या ठिकाणी विराजमान केलेले आहे. आणि जय जगन्नाथ जय घोषात या ठिकाणी जगन्नाथ यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आपण माझ्या सोबत वरती बघू शकता, मंदिराचे महंत भक्तिचरणदासजी हे या ठिकाणी सर्व लोकांचं स्वागत देखील या ठिकाणी करत आहेत. आणि गेल्या तिसऱ्या वर्षातच या ठिकाणी जगन्नाथ रथयात्रेला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील भेटत आहे. गेल्या काही दिवसांपासून या रथाची जी तयारी होती ती सुरुवात केलेली होती. त्या ठिकाणी पोलीस पहारा या ठिकाणी दिलेला आहे.